संध्यालाय आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्याला आपल्या सगळ्यांचं स्वागत कामगार हितासाठी कार्यरत असलेल्या भारतीय जनता मजदूर सेल बी जे पी या प्रतिष्ठित ट्रेड युनियनच्या पुणे शहर कार्यकारिणीत एक प्रेरणादायी नेतृत्व रुजू होत आहे रवींद्र क्षीरसागर यांची पुणे शहर उपाध्यक्षपदी झालेली पदनियुक्ती हा कामगार चळवळीच्या दृढ संकल्पाचा एक महत्वाचा टप्पा आहे याच पार्श्वभूमीवर दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता पत्रकार भवन गांजवे चौक नवी पुणे येथे एक विशेष पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती या पत्रकार परिषदेमध्ये बी जे सी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ज्योती सावर्डेकर यांचे मार्गदर्शन केले असून नव्या नियुक्तीच्या निमित्ताने कामगार संघटनेची आगामी दिशा भूमिका आणि धोरण यावर सविस्तर माहिती दिली तसेच नवनियुक्त पुणे शहर उपाध्यक्ष रवींद्र क्षीरसागर म्हणाले पुणे शहरातील कामगार संघटनांचे भवितव्य विविध क्षेत्रांतील कामगारांच्या समस्यांवर उपाययोजना तसेच सीच्या राज्यव्यापी कार्याची ओळख आणि योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत कसे पोहोचतील यावर जास्त प्रयत्न केले जातील ट्रेड युनियन म्हणजे फक्त संघर्ष नव्हे ती एक सशक्त समाज प्रेरणा आहे हे ब्रिद अंगीकारक बीजेएमसी ने कामगारांच्या हक्कांसाठी नव्या उमेदेने पावले उचलली जातील आणि कामगार वर्गाला योग्य न्याय देण्यात येईल असे रवींद्र शिवसागर यांनी सांगितले या महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेला विविध स्तरातील प्रतिनिधी आणि समाज प्रबोधनासाठी कार्य करणाऱ्या संस्था कार्यकर्त्यांनी हितचिंतकांनी उपस्थित होते भारतीय जनता मजदूर सेलच्या प्रदेश आज आपल्याला घोषित करत आहे की माझ्याबरोबर पुणे शहर अध्यक्ष नरेंद्र जगताप इथे उपस्थित आहेत ज्यांची आपण मागच्याच वेळेस अध्यक्ष म्हणून घोषणा केली होती आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्यांसाठी म्हणून आपण रवींद्र क्षीरसागर यांची उपाध्यक्ष म्हणून पुणे शहरासाठी निवड करत आहोत त्या दोघांच्या सहकार्यानं पुणे शहरातील कामगारांना निश्चितच न्याय मिळेल त्यांचे हक्क त्यांना समजतील आणि त्यांच्याकडनं उत्तम कार्याची मी अपेक्षा करते धन्यवाद क्षीरसागर आज माझ्यावर जो विश्वास देऊन मला आज शहर उपाध्यक्ष या पदाची जबाबदारी दिलेली आहे भारतीय कामगार सेल भारतीय काम मजदूर सेल या ट्रेड युनियन मी निश्चितच माझी जबाबदारी प्रत्येक कामगाराला न्याय मिळवून देण्यासाठी तसेच तळागाळातील गोर गरीब असेल त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अवरात्र झटेल एवढंच मी आज बोलतो ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाइव न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा